नमस्कार मंडळी, मी दीपक परब, Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आता मी चाललोय आमच्या शेतामध्ये, शेतामध्ये म्हणजे आमच्या बागेमध्ये. झाडं कितपत आले ते बघण्यासाठी. थोडी काजूची झाडं आहेत, थोडी आंब्याची झाडं आहेत, बघून येतो. आता गावी आलं तर बघूया, बोललो जाऊन फेरी मारून येऊया. आणि माझ्यासोबत आहे माझी बहीण दिव्या. हिला तर तुम्ही बघितलं असेल, रील स्टार आहे ही. हिची आपण हिची आपण रील फेमस केली होती.
हो ना.
Mona Lisa Steve Jobs better not fuck with me, धेरै गज किनिदिन्छु तेरो अल कम्पनी फेरि म पैसा
कसं आहेस
मस्त आहे.
दिव्या? आता तू कॉलेज करतेस ना? कितवीला आहे?
First year.
First इयरला आहे, म्हणजे अजून दोन वर्ष आहे तुझी, त्याच्यानंतर मग तुझं लग्न.
भाई घबरा.
अच्छा लगता है.
अबे साले.
चला तर आता जाऊया. चला आता आम्ही पोचलो इथे. तर इथून जातोय वरती. तर वरती जायची वाट दाखवतो तुम्हाला कशी आहे. तर जावं लागतं. चल, टावेल तुझ्याकडे आहे ना?
हा. तू पुढे चल, तू पुढे
अरे मग व्हिडिओ करशील म्हणजे तू व्हिडिओ मध्येच आहेस.
पुढे चल,
अरे लाजते काय त्याच्यात?
तू पुढे चल.
ठीक है.
लोक ट्रेकिंगसाठी पैसे देऊन जातात आणि आपण इकडे, हे आमच्याकडे पूर्ण <laughs> ट्रेकिंग सारखं आहे.
गप ना.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
अरे थोडं पण आता सवय मोडली आहे ना आपली, थोडं पण चढलो ना पूर्ण थकायला होतं. पहिला मी गावी असायचो, त्याच्यामुळे मला ही सवय होती चढण्याची, इकडे जाण्याची तिकडे जाण्याची. पण आता थोडं पण चढतोय ना, कारण आमच्या इथे असं आहे की आमच्या पूर्ण शेती अशा डोंगराच्या डोंगरामध्ये आहेत आणि जाण्यासाठी तिकडचे पायवाट दाखवतो तुम्हाला. अशी चढणच आहे सगळीकडे. म्हणजे आमच्या घराच्या इथून पण चिऱ्यांच्या पायऱ्या आहेत. हा, ही समोर आमची कलंब आहेत, आंब्याची झाडं आहेत. हे बघा, हे बघा निवडुंग, आम्ही निवडुंग बोलतो त्याला. काटेरी झाड आहे. पहिली या वाटेच्या दोन्ही साईडला ना खूप सारी असायची, आता ती कमी झाली. इकडे कोणी जास्त येत नाही आता, आणि जास्त कोणी आता शेती करत नाही. फक्त आंब्यांची झाडं आणि काजू हे आमचीच झाडं आहेत. आंबा तर कुठे दिसत नाही एक पण. हे बे
सतत सतर पंच.
काय नाही, इकडे आम्ही येत नाही. इकडे पूर्ण बेन्नावळ वाकी आहे आणि खूप काटेरी झाडं. पहिला आम्ही शेती करायचो तेव्हा हे सगळं बेनून टाकायचो, सगळी झाडं तोडून टाकायचो. पण आता इथे पूर्ण घनदाट जंगल झालंय, आतमध्ये पण जाऊ शकत नाही त्या साईडला. तर पहिला आम्ही पुढच्या झाडांच्या इकडे जाऊन येतोय, त्याच्यानंतर इकडे बघू. हे बघा घाटी बघा, एवढी चढण आहे, हे चढत चढत जायचंय वरती. काम भारी झालंय आमचं एवढं चढून.
इकडनं जाण्याचं तिकडनं जो परवडलं नाही तुला ना?
खयसून
होय ना.
तिकडनं वाट नाही बाबा, नाही
हा, मी तिकडनंच गेले भुसरकडे, वरनं नाही गेलेलं.
तिकडनं वाट
अरे त्यांची भुसर तिकडनंच ना श्रुतीची.
कोणाची नाही.
होय,
तुला दाखवते चल.
मी पण पहिले त्यांचा भुसर होतो घाटीला.
ही घाटीवर, हे घाटी आहे,
घरचे कोणाचे?
ही पण आमची. ही बघा, ही पण कलमांची झाड, आंब्याची झाडं आहेत, कलंब आहेत.
तिकडं हो आंबे दिसले तुका?
हा, ही पण आमचीच आहेत.
दिसले नाही ना? हे बघ ते ते
ह्या झाडाला दिसत आहेत तुम्हाला, तर कॅमेऱ्यात दिसत आहेत काय माहिती नाही, झूम करून बघावं लागेल.
ते
पालवी खूप जास्त आहे त्याच्यामुळे. आहेत आंबे छोटे छोटे आहेत, आहेत इकडे पण आहेत.
तर ही बघा आंब्याची झाडं आहेत. फळ खूप छोटं आहे, मागून येणारं फळ आहे, अजून रेडी नाही झालंय. आताशी पकडले, आता कॅमेऱ्यात दिसतात का माहिती नाही, पण आहे इथे. इथे थोडी आहेत कलंब, अजून थोडी पुढे आहेत.
तू तू दाखव.
आणि इथे दिव्या आमची थकली. काय दिव्या, तू गावात राहून थकत?
चल तुझ्या पुढे आहे, चल.
हा
अजून भरपूर जायचं
तेच नाही, मी पण थकलोय, पण काय करणार आता. हा. खूप दिवसांनी दिवसांनी पण नाही म्हणता येणार, खूप वर्षांनी मी इकडे आमच्या शेता इकडे आलोय. हा, झाडांचं कसं असतं ना, प्रॉपर बेन्नावळ किंवा पाणी, त्याला खत पाणी, परत काही पावडर मारतात त्यांच्यावरती औषधं, ते व्यवस्थित झालं ना फवारणी करून मी, तर झाडांना आंबा चांगला येतो. तशी त्यांची मेहनत करावी लागते. तर आता आम्ही तर आम्ही करत नाही आता आमची झाडांची, आम्ही दुसऱ्यांना दिले करायला. त्याच्यावर हा काय आंबो,
नाही. त्याच्यावरती बांधायला त्याच्यावर
काही काही झाडांवरती काही दिसत नाहीये, काही काही झाडांवरती आंबा आहे, पण या ठिकाणी या साईडला थोडा आंबा कमीच होतो. वरची सड्यावरची कलंब असतील तर ती लवकर होतात. चढण बघा किती आहे कुठे.
हे बघ, हे बघ, हे समोर दिसत नाही
हा, हसून पण जाऊ शकतो बाय, हसूनच जा. हा बघा, हा बघा आंबा झालेला आहे.
तुका माहित का बरोबर.
हा, असे आंबे धरलेत कुठे कुठे.
ते बघ असे. ते का भरपूर आहेत वरती बघ. हे आलं हा थांबवतो.
हम्म, हे बघा, ही फांदी तर पूर्ण आली आहे. एक पेटी या फांदीलाच आहे. एका पेटीमध्ये साठ फळं बसतात, म्हणजे पाच डझनाची पेटी होते. काही मोठी फळं असेल तर चार साडेचार डझन, नाही तर पाच साडेपाच डझनाचीच पेटी असते. तू चल ना पुढे. हाय
हे तर माहित नव्हतं.
तुझा अरे बाबा तुझा.
चल
दिव्या थोडी लाजते, आता तिच्या फ्रेंड्स बघणार ना सगळे व्हिडिओ, मी पाठवणार सगळ्यांना.
घबरा. हा घबरा घबरा. होय, कोणीच नाही पाठवणार.
अरे फेमस करते तुका मी.
चल.
हा, खूप धमाला झाले. दिवसानं आलो, पाणी तर घेऊन आलोय, खायला पण काहीतरी आणलं पाहिजे होतं.
कोकणात हीच मजा आहे. कोकणात यायचं, आंबे खायचे, काजू खायचे. आता आमची काजूची झाडं दाखवतो पुढे तुम्हाला.
इकडे काजूचे झाडे खय
काय
ना गेलं मी दादा तू काहीतरी घेऊन येल.
जमीन पण, अरे चल तू, मी आहे ना खाली बघ.
हे बोट बघ, बोट बघ लागले ते भेटत ना ते.
हे बघा, इकड दिसत नसेल कॅमेऱ्यात, पण त्या साईडला पूर्ण खाडी आहे आमची.
काय रे बोटच काय लागले बाजूला.
खाडीमध्ये वाळू काढण्यासाठी मोठा कंटेनर लागलाय. आता ते लिगली असणार, कारण की आता वाळू बंद असते काढण्यासाठी, ते गव्हर्नमेंटचं असणार, त्याच्यामुळे. हा आलो एकदाचा वरती. आता चढण संपली आहे, आता सगळी उतरण असणार आहे. ही भातशेतीची जागा आहे इकडे. आजकालचे लोक आता शेती करत नाही जास्त करून, आता भात शेतीमध्ये कलम लावतात. मी पण आता तेच केलंय, भात शेतीमध्ये कलम लावून टाकलेत, काजूची झाडं लावलेत. पण काय होतं, पाण्याची टंचाई असल्यामुळे ना त्यांना शिपणावळ बरोबर होत नाही, त्याच्यामुळे झाडं व्यवस्थित होत नाही. आता मी एवढे वरती आहेत ना, तर समोरचा डोंगर तुम्हाला दिसत असेल, त्याच्या लेवलला आहे आम्ही, एवढं वरती चढून आलोय. चल अश्विन खाली. कुत्रं बित्र पाळला नाही
कुत्र नाही ती कॅसेट आहे ती, तीच लावू घेता सारखं वर.
हं?
त्याच्यामध्ये सेल घातला आणि की चालता सारखं
काय बोलतो? अच्छा, मस्त टेक्निक आली मग आता काय.
येता एक सेल घालता घरी येता, परत येता परतच करता.
हा हे पण काजूचं झाड समोरचं आमचंच आहे.
हे का आंबे बघ कुठे किती येते ह्याच्या छोट्या कुठे का ह्याच्याच ठिकाणी एक हिना पण काय नाही तर
हा जागा आहे सून ही.
नाहीच
अरे ये काजूचं झाड आहे. काजू जास्त असं दिसत नाहीत कुठे, आता असा मोहर फुटतोय असं वाटतंय, आहेत थोडे थोडे. इथे इथे तुम्हाला जुगाड दाखवतो. या पिशवीमध्ये ना एक टेप रेकॉर्डिंग आहे, कारण की ही फुटी एवढी चांगली आली आहे ना, याच्यावर आंबे बघा किती आहेत. तर ते माकडांपासून संरक्षण होण्यासाठी ना त्यांनी तो जुगाड केलाय, त्यांनी टेप लावून ठेवले. तो कुत्र्याचा आवाज आहे, तो रेकॉर्डेड आहे आणि तो वाजतोय.
इकडे बघू शकता ही आमची कलम आहेत. ह्याच्यावर तर काय दिसत नाही. हे काजूचं झाड आमचंच आहे. काजू पण कुठे दिसत नाहीत. आंब्यांचं तर काय लक्षणच दिसत नाही. ह्याच्यावरती आहेत कुठे ना कुठे किरकोळ. ये कुत्र चावत तुका. छोटी झाड आहेत आमची. हे काजूचं झाड आहे पण एक पण काजूवरती दिसत नाही मला, अजून काय धरलेच नाहीत. तुम्ही मागे रेकॉर्डिंग आहे का ती, मस्त जुगाड गेलाय वानरांपासून संरक्षण करण्यासाठी. कारण की ना आमच्या गावाला एवढे सारे माकड आहेत ना, काय विचारू नका, काहीच ठेवत नाही. ते दोन आंबे मला पहिल्यांदा दिसलेत, फक्त दोन आंबे त्या झाडावरती. आणि तिकडे एक आहे, आहेत वरती थोडे थोडे, ते आतमध्ये आहेत.
इकडनं नाही हं. ते बघ वरती घर, तो बघ तिकडे छोटे बिबटे बघ.
हा तिकडे वरती आहेत. हे काजू आहे, काजूचं झाड आहे. ही एक काज दिसते इथे, पण अशी काय भरलेली काय जास्त दिसत नाहीत.
हे काय
ही आहे पण काजू आहेत आत्ताशे लागले, छोटे आहेत, थोडे कोवळे आहेत, काही उपयोग नाही त्यांचा.
आता
प्रॉपर बेडणावर जोपर्यंत होत नाहीये, कारण की हे सावटण आहे ना इकडे सगळी. आम्ही काय केलेलं तेव्हा की एक झाड आणि त्याच्या बाजूला एक काज असं लावलेलं, त्याची शिपणावळ केलेली आणि शिपण्याची कलम आहे सगळी. आता ही मोठी झाली तेवढी.
ते दिसणारच नाही. <laughs>
अरे एवढं लपून काय होणार आहे तुझं.
बघ ना चल
बघ आता किती फेमस करते तुला, कॉमेडीच व्हिडिओ टाकते.
बापरा. ते बघ छोटा खोटे घेऊया बाबा.
हा ते आंबे आहेत. आता मी खाली खाली नाही उतरत आहे, दिसणार ना.
झूम करून नाही दिसणार,
हे बघा मी झूम केलंय.
गर्दी जास्त दिसते त्यासाठी.
तिथे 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 हे एवढं छोटं कलम आहे ना, त्याच्यावरती आहेत आंबे, म्हणजे दोन एक डझन आहेत आंबे ना भाई.
हम्म
घेतोय पाणी आणले मस्त थंड थंड फ्रीज मधलं पाणी पिऊया.
कसं
बघ कोण आहे खाली,
खय
कोणतरी आहे.
कोण आहे?
काय चाललो राखणं वाटत.
हो
हा मस्त वाटलं. एवढं ऊन आहे ना गावी, रात्रीची ना एवढी थंडी पडते आणि सकाळचं एवढं ऊन पडतंय मस्त, पण रात्री तुम्ही बाहेर फिरू शकत नाही एवढी थंडी आहे आणि काय गार हवा लागते इकडे, खूप मजा येते.
हे बघ किती जवळ होते ते दाखवून समोर समोर
काय हे आंबे आहेत असे, अजून छोटे छोटे आहेत खूप सारे. हे म्हणजे आता मला तर वाटतं हे आता हा मार्च चालू आहे ना, एप्रिल, हा एप्रिलला ह्या पेट्या सगळ्या निघतील असे आहेत.
पडलेत बघ ना किती सुटला बघ. हे वाट काय इकडनं हे पण सांगायचं ना
अरे बापरे, याला गजबो किती झालाय आता.
ते छोटी येतच आहे ना.
थंयसूनच जाऊचं लागणार आपल्या परत वर, कारण की हे बघ हे पण आहे इथे कलाम आहे ना, हा पण आमचा, ह्या पण आमचा, आणि तिकडे खाली एक तो फणस हा,
हम्म. अरे खबरच राखण करूची लागतात किती आंबे आहेत बघ.
मग आंबे हो त्यांचे धरलेले. ते बघ थंय काजूचं झाड आहे, त्या भंगला त्याच्यात रान बघ कसला वाढलाय बघ. ही शेतीची जागा होती, आता इथे शेती होत नाही त्याच्यामुळे किती जंगल झालंय बघा.
मग
तर मला टाइम द्यायला भेटत नाही इथे, तर द्यायला पाहिजे आणि हे सगळं साफ करून घ्यायला पाहिजे. कामामुळे मला इकडे येता येत नाही, पण काहीतरी करावं लागणार आहे. चल जातोय घाटीच्या इकडे, इकडचं बघून झालंय, कारण ही कलमं आम्ही दुसऱ्यांना करायला दिलेली आहेत, त्याच्यामुळे काय प्रश्न नाहीये. मी फक्त असंच नजर टाकण्यासाठी आलो होतो.
तर इकडनं वाटा दादा बरोबर.
हे बघा, हे शिवणीचं झाड आहे, चिकन बोलतो आम्ही त्याला ना, चिकन ना.
हो
ह्याची चिकन म्हणजे याची जी फळं असतात ना ती खायला एवढी मजा येतात ना, मे महिन्यामध्ये धरतात.
ह्या शिवणीचं झाड ना, शिवणीचं झाड उभं हा ते शिकण्याचं
चिकनाचं झाड, चिकना, तेच तेच. हैसून नाही बाय, चुकलं.
मी काय त्यांनी ह्या केला ना पायवर धरलेली आहे.
अरे नाही सांगते तुका, हैसून खाली जाऊचा लागा मग.
मग मी तुका हीच दाखवते, सरळ खाली जा.
चल
ते बाबा सरळ खाली जाऊ ना,
सरळ खाली जा गडगडत.
You serious?
ते लय उतरे ना दादा.
मग तुका सांगते वरना गेला असं व्यवस्थित आणि मी पडले तर.
तू पुढे चल, मी घसरत येतोय खाली. त्याच्या वरून चल,
अरे पूर्ण आता अशी वाट आहे ना, जर घसरलो पाया पात्रेवरनं पाय घसरला ना.
तू सरळ खाली जा. उभीच आणलं इकडनं तुका.
ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही कशी उतरते बघा.
दादा करू ना, दादा करू मी पहिल्यांदा इले ना. आणि
हळूहळू चल ना, मी आता चलतच इलय ना, बसून बसून ये. हा
तू घबरा जा ना,
अरे नाही मी नाही घेत, ये हळूहळू ये, हळू.
ए जा ना दादा, मी आहेच राहणार, येणारच नाही.
जा ना.
अच्छा।
कशी उतरते बघा, मस्त शूज घालून आली आहे.
ए मी शूजच घालते. ते जाऊन बसलो ना दादा, पुढे पण तसंच
हळूहळू ये.
पडलाय तर पप्पाच गौर रडते.
पडलंस तर कसा पडलंस तर आपण बघतील ना, कशा पडतील. त्या साईडला मस्त खाडी आहे. कॅमेऱ्यामध्ये एवढी चांगली दिसत नाही, पण मस्त खाडीचं दर्शन होतं इकडनं. छान वाटतं इकडे आल्यावरती. फक्त वरती येईपर्यंत येईपर्यंत जी हालत बेकार होते ना, काय सांगू तुम्हाला, खूप कंटाळा येतो. पण इकडे आल्यावरती मस्त थंड वाटतं, सावली असते, सगळे झाडं आहेत, झाडांच्या मस्तूनच जायचंय आपल्याला.
तर ही व्हिडिओ आता खूप मोठी होणार आहे, तर मी आता हे दोन पार्टमध्ये बनवेन आणि त्या तुम्हाला मी तशा पद्धतीत दाखवेन. तर आता ह्या व्हिडिओची एंड आपण इथेच करूया. हाच पार्ट आपला कंटिन्यू राहील. तर मी पुढची व्हिडिओ आणि पुढे मी कुठे कुठे जातो ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
का आणि जास्तीत जास्त लाईक आणि कमेंट करा. तर भेटूया आपण एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. जोपर्यंत मी गावी आहे तोपर्यंत तुम्हाला अशा वेगवेगळ्या व्हिडिओ बघायला भेटतील. तर भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।